नंदुरबार जिल्ह्यातील लढाऊ नेतृत्व म्हणून परिचित असणारे माजी मंत्री पद्माकर वळवी हे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटात जाणार या संदर्भात आपल्या खबऱ्यावर वृत्त देण्यात आलं होतं. सदर वृत्त खरं ठरलं असून माजी मंत्री पद्माकर वळवी यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री व राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे सर्वेसर्वा यांची भेट घेऊन त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीत प्रवेश करण्याचा निश्चय केलाय. या भेटीदरम्यान त्यांच्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष अभिजित मोरे तसेच पद्माकर वळवी यांचे एकनिष्ठ कार्यकर्ते बापू कलाल हे उपस्थित होते. लवकरच ते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करणार आहेत. याबद्दल त्यांनी मुंबईतील देवगिरी बंगल्यावर सविस्तर चर्चा अजितदादा पवार यांच्याशी केली असून ते आता कधी प्रवेश करतात आणि त्यांच्यासोबत कोण कोण जाणार याकडे सर्वांचे लक्ष लागले. दरम्यान त्यांचा पक्ष प्रवेश होणार हे आपल्या Khabrya न्यूज चॅनलवर भाकीत व्यक्त करण्यात आलं होतं. ते खरं ठरल्याचं चित्र आज स्पष्ट झालंय. ब्युरो रिपोर्ट, Apala Khabrya news, Nandurbar.